श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जो शक्तिशाली असूनही क्षमा करत असतो आणि दरिद्र असूनही दान करतो, तो स्वर्गाच्याही पेक्षा बघा कितीतरी पटीने उत्तमच आहे. कारण बघा, या पृथ्वीतलावर ज्याप्रमाणे आपण या कलियुगामध्ये जन्म घेतलेला आहे, जो शक्तिशाली आहे, ज्याला प्रत्यक्षात पाहायला गेलं तर त्याच्या कृतीमध्ये मोठेपण आणि परोपकार दिसून येतात. खरी शक्ती बाह्य सामर्थ्यात नसून क्षमाशील वृत्तीत आहे आणि खरी समृद्धी भौतिक संपत्तीत नसून दान करण्याच्या क्षमतेत आहे. समर्थ म्हणाले, दारिद्र्य कोण, दरिद्र्य कशामुळे आपल्याला प्राप्त होते? आता आपल्याजवळ कितीही जरी पैसा असला, परंतु आपला देह जर नम्रतेमध्ये असेल ना, तर नक्कीच आपल्याला लोकसुद्धा बघा प्रत्यक्षपणे विचारतील. परंतु जर आपण आपल्याकडे असणारा मोह, अभिमान आणि गर्वपणा जर घेऊन बसलो ना, माझ्याजवळ इतकी संपत्ती आहे, माझ्यासारखं दुसरा या पृथ्वीतलावर कोणीच नाही आहे, मग त्या पैशाची श्रीमंती, त्या पैशाची शक्ती तुला आहे, परंतु इतरांना नाही आहे. कारण प्रत्यक्ष तुला सर्व मिळालेले पैसे आहेत, परंतु त्या पैशाचा वापर तू बघा उत्तम प्रकारे करत नाहीये. त्या पैशाचा सर्वप्रमाणे बघा सर्व प्रकारे जर विचार केला तर अभिमान तुला आलेला आहे. तू अजूनपर्यंत कोणत्याही व्यक्तीला मदत केलेली नाहीये. मग आपण काय विचार करतो, अरे एवढा पैसा असूनही मग उपयोग काय? मग आपल्या मनामध्ये प्रश्न उभे राहतात की खरंच जर आपल्याकडे एवढे पैसे असते तर बाबा आपण इतरांना दिले असते. जेव्हा आपल्याकडे पैसा नसतो ना तेव्हा डोकं चालतं, आणि जेव्हा पैसा असतो ना तेव्हा डोकं अजिबात चालत नाही. बघा, प्रत्यक्ष विरुद्ध आपल्याला पाहायला मिळत असतं. परंतु क्षमा करणं, कितीही जरी मोठी व्यक्ती असली तरी बघा आपण काय विचार करतो, अरे एखाद्या ट्रेनमध्ये असेल किंवा एखाद्या मार्केटमध्ये असेल किंवा एखाद्या कुठे बघा ऑफिस ठिकाणी एक प्रतिष्ठित व्यक्ती जी पूर्णपणे श्रीमंती व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीच्या समोर बघा दुसरी कोणी व्यक्ती जेव्हा जात असते तेव्हा चुकून धक्का लागतो आणि हातातून त्यांच्या बॅग पडते, बघा हातामध्ये असणारी. आणि जी व्यक्ती धक्का देऊन गेलेली आहे किंवा प्रत्यक्षात समोरासमोर येणारी लोक जेव्हा बघा धावपळीमध्ये चुकून धक्का लागतो तेव्हा ती श्रीमंती व्यक्ती त्या व्यक्तीला काहीच बोलली नाही, उलट त्या व्यक्तीने क्षमा मागितली की खरंच माझी बॅग तुमच्या पायाला लागली. बघा काय भाग दिलेला असेल आणि आपण जर असतो तर, बरोबर की नाही? म्हणून विचार करा. आणि दरिद्र असूनही दान करतोय. आपण आपल्या खिशातला रुपया बाहेर काढत नाही. कोण वर्गणी मागायला आलं तर पहिले आपण लिस्ट पाहतो कोणी किती दिली, बरोबर की नाही? मग जेव्हा आपण देऊ तेव्हाच आपल्याला मिळणार आहे ना. जेव्हा तुम्ही बघा एखाद्या आपण जसे विचार करतो, ज्याप्रमाणे आपण बी पेरतो तसंच आपल्याला त्याचं फळ प्राप्त होणार आहे, बरोबर की नाही? एखादी कुठे इन्व्हेस्ट केली तर त्याचा आपल्याला उत्तम प्रकारे परतावा मिळणार आहे. मग तसंच आपल्याकडचा जो पैसा आहे तो जर आपण इतरांना उत्तम प्रकारे दिला तर त्याचा आपल्याला उत्तम प्रकारे सामर्थ्यसुद्धा प्राप्त होईल. परंतु आपण काय करतो, आपल्याकडे पैसा आहे फक्त तो काय करत असतो, कपाटामध्ये ठेवला आहे. परंतु विचार जर केला तर त्याचा उपयोग काहीच होत नाही आहे. म्हणून समर्थांनी का भाग दिलेला आहे, जो शक्तिशाली असूनही क्षमा करतो आणि दारिद्र्य असूनही दान करतो, त्यावर एक सुंदर बोध प्राप्त करून दिलेला आहे. एक जंगल होतं, घनदाट जंगल, आणि त्या जंगलामध्ये एक शक्तिशाली राजा आणि त्या राजाचं संपूर्णपणे राज्य एवढंच फक्त आपल्याला पाहायला मिळायचं. पण त्याला आपल्या सामर्थ्याचा खूप गर्व होता की मी या राज्याचा राजा आहे आणि या घनदाट जंगलामध्ये माझ्यासारखं दुसरं कोणीही नाही. एकदा तो शिकारीसाठी त्या जंगलात फिरत असताना एका झोपडीत पोहोचला. त्या झोपडीच्या जवळ गेला तिथं एक गरीब वृद्ध बघा स्त्री राहत होती. राजाने तिला पाहून विचारलं, काय गं आजे, तुझ्याकडे काही खाण्यासाठी आहे का? आजीने वरती पाहिलं, अरे या बसा. नम्रपणे उत्तर दिलं, राजे महाराजे, मी खूप गरीब आहे, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं काहीही नाहीये. तेव्हा राजा म्हणाला, मला तुझ्या गरिबीची पर्वा नाहीये, मला तुझ्या या झोपडीमध्ये किंवा तुझ्या या गाठोड्यामध्ये जे काय असेल ते मला खायला दे. आजीने विचार केला की राजाला इथे आलेला पाहून आनंद तर झालेला आहे, परंतु राजाच्या चेहऱ्यावर दुःख येता कामा नये. मग आजीने विचार केला, राजाच्या चेहऱ्यावर आनंद कसा प्राप्त होईल, कसा राजा खुश होईल. तिला आठवलं की तिच्याकडे एक लहान पण मौल्यवान हिरा आहे. तिने ते हिरा राजाला दिला. राजाने तो हिरा हातात घेतला आणि म्हणाला, तू तर गरीब आहेस ना, पण तरीही तू मला हा मौल्यवान हिरा दिलास. याचा अर्थ असा आहे की तू खूप श्रीमंत आहेस. राजा त्या आजीच्या दानामुळे बघा प्रत्यक्षात प्रभावित झाला आणि त्याने तिला भरपूर धान्य आणि पैसे सुद्धा दिले. आणि संपूर्णपणे राजासुद्धा त्या आजीकडून शिकला की खरा श्रीमंत तो असतो जो काहीही नसताना सुद्धा दान करत असतो, आणि खरा शक्तिशाली तोच असतो जो संपूर्णतः क्षमा करत असतो. म्हणून सामर्थ्य आणि क्षमा का भाग दिलेला आहे? आजीने फक्त एवढंच विचार केला होता ना की राजा आलेला आहे, राजाला उत्तम प्रकारे बघा त्याच्या चेहऱ्यावर आनंद प्राप्त होण्यासाठी काहीतरी मिळायला हवं. कारण आजीला माहिती होतं की आपल्या घरामध्ये काही नाही आहे. आणि शेवटी आजीने काय केलं, हिरा दिला ना मौल्यवान, आणि राजाला सांगितलं याची किंमत जे काय असेल ते तुम्ही विकून तुम्हाला जे काही खायला हवं असेल ते खा. म्हणजे दरिद्रीमध्ये एवढं दारिद्र्य असूनही, गरिबी असूनही बघा पुण्याईचं काम केलं ना.
मग खरं सामर्थ्य त्यामध्येच आहे. दारिद्र्य आणि दान, खरे दान हे श्रीमंतीत नसून दारिद्र्यातही दान करण्याची वृत्ती असणं हे खरं परोपकार आहे. म्हणून समर्थ म्हणाले ना, नुसता पैसा असून उपयोगाचा नाहीये. आपल्याला सुद्धा तो पैसा बघा उत्तम प्रकारे काय करता आला पाहिजे, टिकवता आला पाहिजे. नुसता कपाटामध्ये असून उपयोगाचा नाहीये, तर त्याचा उत्तम प्रकारे आपल्याला वापर करता आला पाहिजे. तो खरा श्रीमंत आहे. आणि जो शक्तिशाली असूनही क्षमा करतो, आपल्यामध्ये नम्रतापणा का असावा याचं उत्तम उदाहरण समर्थाने आपल्याला प्राप्त करून दिले. म्हणून आपल्यामध्ये सुद्धा बघा, एखाद्या गरीब परिस्थितीमध्ये आपण दुसऱ्यांना जशी मदत करत असतो किंवा दुसरे आपल्याला जशी मदत करत असतात, तसे आपण सुद्धा दुसऱ्यांना मदत नक्कीच केली गेली पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.